पाटील. मी आज तुम्हाला शिवाजी राजे यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. मित्र हो, की भारतवर्षाच्या इतिहासात अनेक राजे येऊन गेले, पण फक्त शिवाजी राजांनाच जाणता राजा म्हणून संबोधले जाते. याच कारण इतर हिंदू राजांना आपल्या आसपास काय चाललंय, कोण आपल्याला चाल करून येते हे माहीतच नसायचं. त्यामुळे युद्ध झाले तर यांच्याच राज्यात जय पराजय काही हो, प्रदेशात यांचाच बेचिराख व्हायचा. त्यामुळे विश्वास यांनीच ठेवायचा, करार यांनीच करायचे, शत्रू मात्र यांनाच दगा देणार. हा सगळा इतिहास शिवाजीराजांनी बदलला. याउलट शिवाजीराजांनी दगा द्यायचा व परकीयांनी तो सहन करायचा. हा नवा इतिहास शिवाजीराजांनी सुरू केला. खोट्या विचारतेच्या आहारी न जाता, कल्पनेच्या आहारी न जाता, प्रसंगी यशस्वी माघार घेऊन टिकणे, शत्रूला पळून पळून बेजार करणे, प्रसंगी बेसावध शत्रूच्या मुलाखतीत लुटालूट करणे, त्याला पराजित करणे, नवी गनिमी काव्याचे मूळ शिवरायांनी प्रस्थापित केले. म्हणूनच एका सामान्य जहागीरदाराचा मुलगा आदिलशहा हा कुतुबशाही व मुघलशाही यासारख्या प्रबल संतांच्या विरोधात उभा राहून एक नवी मराठशाही शून्यातून निर्माण करू शकतो. पण हे सगळे करताना जनतेची जबाबदारी मात्र राजाची असते हे तो कधीही विसरला नाही. म्हणूनच कुठल्याही राजशाहीत जे घडले नाही ते जुमडी वतनदारी नष्ट करण्याचे काम शिवरायांनी केले. कित्येक लढाया हा माणूस लढला, पण म्हणून त्यांनी कधी जनतेवर कर लादले नाही, तर स्वतःच्या राज्याभिषेकाचा खर्च सुद्धा त्यांनी वतनदाराच्या खिशातून वसूल केला नाही. पण शिवाजी राजांची वासना अशी मोकाट सुटलेली नव्हती. याउलट माझ्या स्वराज्यातील आया बहिणींकडे वाईट नजरेने बघण्याची कोणामध्ये हिंमत असता कामा नये अशी व्यवस्था निर्माण करणे हे खरे शिवाजी राजांचे लोकप्रियतेचे सामर्थ्य होय. एवढं बोलून मी माझे चार शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी.